तर नमस्कार मैत्रिणींनो, आपण 34 इंच छातीचा प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर खूप सोप्या पद्धतीने आपण कटिंग करून घेणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. खूप छान पद्धतीने हा ब्लाऊज बसतो. तर बघा, हा 1 मीटर अस्तर मी घेतलेला आहे, लांब हाताचे स्लीव ज्याचे तयार करायचे आहेत. आणि 4 फोल्ड मी आता हा कपडा केलेला आहे. बंद बाजू माझ्या साईडनं आहे, बंद बाजू माझ्या साईडनं आहे आणि ओपन बाजू समोरच्या साईडनं आहे. तर बघा, आपण याची उंची टाकून घेऊ. ब्लाऊजची उंची आहे रेडी 14 इंच, तर मी इथं 15.5 इंचावरती मार्किंग करून घेतली बघा. 1.5 इंच मी एक्स्ट्रा ठेवणार आहे. त्यानंतर 8.5 इंच 34 इंच छातीचा चौथा भाग आपल्याला करून घ्यायचा आहे. 2 इंच प्लस टक्स पॉईंटसाठी मी इथे घेत आहे 2 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी आपण ठेवलेला आहे. त्यानंतर आपण साईडने आता कपडा कट करून घ्यायचा आहे बघा. व्यवस्थित मापं टाकून घ्यायचेत आणि कपडा साईडने कट करून घ्यायचा. त्यानंतर समोरचे मापं आपण टाकून घेऊया. तर इथे 5.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे शोल्डरची. त्यानंतर मुंडासुद्धा 0.75 इंचावरती, मुंड्याची मार्किंग 0.75 इंचावरती करून घेतलेली आहे बघा. 0.75 मुंडा घ्यायचा आहे. त्यानंतर 1.5 इंचावरती आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे गोल शेपमध्ये. आणि इथे बघा कसा द्यायचा आहे, तर 5.75चा निम्म करायचं आहे. 5.75च्या निम्म्यापासून आपल्याला गोल आकार असा खाली देत घ्यायचा आहे बघा, ह्या पद्धतीने. अगदी ज्या ताई नवीन शिकतात त्यांनासुद्धा खूप छान पद्धतीने लक्षात येईल. आणि 1.75 इंचावरती मी आता गळ्याची मार्किंग करून घेणार आहे समोरच्या गळ्याची. आणि समोरच्या गळ्याची उंची मी ठेवणार आहे 6.5 इंच, म्हणजे शिवून तो 6 इंचाचा गळा होईल. असा चौकोन मी इथं तयार करून घेतला आहे. त्यानंतर बघा आपल्याला खालच्या साईडने आता टक्स पॉईंट द्यायचा आहे बघा 3.5 इंचावरती, आणि उभा द्यायचा आहे 4 इंचावरती, म्हणजेच अर्धा इंच वरच्या साईडने दबन, अर्धा इंच खालच्या साईडने, त्यामुळे आणि 3 इंचावरती टक्स येईल. तर जे 2 इंच मी टक्स पॉईंटसाठी काढलेत ते इथे मी 2 इंच टाकून घेतलेले आहेत बघा. आणि त्यानंतर आपल्याला असा टक्ससाठी मार्किंग करून घ्यायचे आहे आणि थेट वरच्या साईडनं आपल्याला हा मोंड्याच्या साईडला प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे समोरच्या गळ्याला, तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊ शकता. आता मी खालच्या कपड्याची कटिंग करून घेते बघा.
आपले दोन्हीही भाग ह्याच पार्टमध्ये निघणार आहे, मागचा आणि पुढचा. तर आता मोंड्याच्या साईडने सुद्धा मी गोलाई काढून घेत आहे. मोंड्याच्या साईडने कट करून घ्यायचा आहे कपडा. त्यानंतर आपण जो गळ्याला इथे 2.25 इंचावरती टक्स दिला होता तिथं मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर हा जॉईंट आहे तो मी कट करून घेते. आणि त्यानंतर बघा आपल्याला दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करायचे आहेत. समोरच्या भागाची मी इथे गोलाई काढून घेत आहे बघा. मागच्या साईडने आपल्याला 1.5 इंचावरती ठेवायचा आहे आणि समोरच्या साईडने 1 इंचावरती आपल्याला मोंड्याची गोलाई ठेवायची आहे. तर बघा दोन्ही पार्ट मी इथं काढून घेतलेत. आता हा बॅक नेक आहे. तर जो 2 इंच आपण टक्स पॉईंटसाठी वाढून घेतलं होतं ते 2 इंच मी मागच्या भागामध्ये बघा, लक्षपूर्वक बघा, 2 इंच ते कपडा मी कट करून घेणार आहे. मागच्या साईडच्या भागात जो बॅक नेकचा भाग आहे त्याच्यामध्ये हा 2 इंच टक्स पॉईंट काढलेला आहे आपण समोरच्या भागात, तो कपडा मी आता इथे कट करून घेते. मायनस फक्त त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी राहील. तर आपण आता मागच्या साईडचा गळा आखून घेऊया. याच्यावरती मला डिझाईन करायची आहे. तर आता समोरचा भागसुद्धा आपण कट करून घेऊ आणि याचा स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये भेटून जाईल, कसा ब्लाऊज स्टिच करायचा आहे ते. तर आता टक्स आपण इथे कापून घेऊया. छान असा प्रिन्स कट आपला ब्लाऊज 34 इंच छातीचा कट करून बघा इथं होतोच आहे. आता आपण बाही बघूया. 8.5 इंचाची ही बाही आहे बघा. 34 इंच मापाचा हा ब्लाऊज आहे, त्यासाठी मी 1 मीटर अस्तर इथं घेतलेलं होतं. तर आपल्याला येथे आता बाहीची उंची टाकून घ्यायची बघा. 8.5 इंच बाहीची उंची घ्यायची आहे. तर मी इथे 9 9.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे बघा. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, तुम्हाला जेवढी लंबी स्लीव्ज हवी त्या त्या हिशोबाने. तर बाहीचा चौथा भाग आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे 8.5 इंच प्लस 1.5-2 इंच जे आपण शिलाई मार्जिनसाठी सोडलं आहे तेवढं आपल्याला वरच्या साईडनं बाहीचं माप टाकून घ्यायचं आहे.
तर साईडने मला जॉईंट द्यावं लागेल. 8.5 इंच आपल्याला छातीचा चौथा भाग ठेवायचा आहे आणि मुंडा खोली द्यायची आहे आपल्याला 2.75 इंचावरती. मुंडा खोली तर सगळ्याला माहीतच असेल. मुंडा खोली 2.75 इंचावरती द्यायची. 10ची बाई असली, 9.5ची जरी असली तरीसुद्धा, 8.5ची असली तरीसुद्धा. तर आता इथे मी दंडघेर टाकून घेते बघा. 5.5 इंचावरती दंडघेराची मार्किंग करून घेते या पद्धतीने बघा. खूप सोपी पद्धत आहे. आणि हे जे आपले शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच आणि समोर मला जॉईंट देऊन घ्यावा लागणार आहे. तर अशी स्लीव्ज आता व्यवस्थित कट करून घेतली. त्यानंतर आता आपण कपड्यावरती कटिंग करून घेऊया. तर पहिली मी बाही कट करून घेते. आता आपण इथे बाहीची कटिंग करून घेऊ. साईडने मला जॉईंट द्यावा लागणार आहे. थोडासा अस्तरचा कपडा आपल्याला कमी पडलाय. तर आपण आता इथं कटिंग करून घेऊया. थोडंसं अंतरावर आपल्याला कट करून घ्यायचे. या पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे. आता बॅक साईडची मी ते कटिंग करून घेते. तर डबल फोल्ड आपण कपडा हा ठेवलेला आहे. बंद बाजू माझ्या साईडनं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला मागचा भाग ठेवायचा आहे बघा बॅक साईडचा. आणि असं थोडासा कपडा अंतर सोडून आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आता याची. ज्या नवीन ताई शिकतात त्यांनी असं थोडंसं अंतरावरच कपडा ठेवून, शिल्लक कपडा ठेवूनच कटिंग करून घ्यायची बघा. खूप छान असा हा ब्लाऊज बसतो. तर याचा स्टिचिंगचा पार्ट म्हणजे शिवून कसा शिवायचा हा ब्लाऊज तो पार्टसुद्धा आपला दुसरा व्हिडिओ येईल. तर आता आपण फ्रंट पार्ट काढून घेऊया यामध्ये समोरचा भाग. तर बंद बाजू माझ्या साईडनं आहे आणि बंद बाजूकडून मी गळ्याचा भाग ठेवलेला आहे आणि आता कट करून घेत आहे बघा ब्लाऊज पीसवरती कपडा. त्यानंतर समोरचा गळासुद्धा मी इथेच कट करून घेते बघा. गोल आकार असा मी समोरच्या गळ्याला दिलेला आहे. त्यानंतर आपण जो साईडचा पार्ट आहे तो सुद्धा कट करून घेऊया.
खालचा वरचा कपडा व्यवस्थित पाहायचा आहे आणि त्यानंतरच अस्तरचा कपडा ठेवून कटिंग करून घ्यायची. तिरका वगैरे कपडा ठेवायचा नाही, सरळच आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे. इथे बघा अशा पद्धतीने थोडासा अंतराहूनच मी कटिंग करून घेत आहे. जसा कटिंग आपली सोपी गेली तसं स्टिचिंगसाठी सुद्धा खूप सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे कशा पद्धतीने आपल्याला हा ब्लाऊज शिवायचा आहे आणि खूप छान बसन. माझ्या भरोश्यावर तुम्ही कट करून बघा. आणि दुसरा पार्ट आपला स्टिचिंगचा येणार आहे.